कवी सरकार इंगळी संयोजित 26 ve Marathi ग्रामीण साहित्य संमेलन दिनांक 28 डिसेंबर रोजी करवीरनगर वाचन येथील हॉलमध्ये भरले होते आणि सुरुवातीला सर्व पाहुण्यांचे आगमन झाल्यानंतर अध्यक्ष श्रीयुत गोविंद लहाने तसेच प्रमुख पाहुण्या म्हणून आमंत्रित केलेल्या सिने अभिनेत्री जीविका सोनार तसेच या कार्यक्रमाचे उद्घाटन करणाऱ्या रोहिणी दीक्षित चिकोडी तसेच मार्गदर्शक डॉक्टर श्रीकांत पाटील या सर्वांचे स्टेजवर आगमन झाले आणि या कार्यक्रमासाठी खास आमंत्रित केलेले स्वागताध्यक्ष अमरनाथ कांबळे यांनी सर्वांचे स्वागत केल्यानंतर प्रास्ताविक केले आणि त्यानंतर प्रमुख कार्यक्रमास सुरुवात झाली.
अनेक वेळा खरं तर आम्हाला त्यांच्याबरोबर संधी मिळाली काम करण्याची, मग त्यामध्ये मोठ्या फिल्म असो, सॉंग्स असो किंवा शॉर्ट फिल्म असो. सोनार नाशिक सिने अभिनेत्री, अनेक फिल्म, त्याचप्रमाणे आपण TV serial पाहत आहात, त्याचप्रमाणे अनेक अल्बम सॉंग्स पाहत आहात, त्यामध्ये ज्यांचं काम आहे आमच्या सहकारी देखील आहेत त्यांना देखील खूप खूप धन्यवाद देतो. विविध क्षेत्रांमध्ये पारंगत असल्यामुळे एका विशेष असा राष्ट्रीय कलाभूषण ज्ञानयज्ञ पुरस्कार जाहीर झालेला आहे आणि तो स्वीकारण्यासाठी आणि या कार्यक्रमाचं संपूर्ण सूत्रसंचालन करण्यासाठी
स्टेजवर बसलेले सर्व मान्यवर, त्यामध्ये प्रमुख पाहुणे सिने अभिनेत्री जीविका सोनार तसेच अध्यक्ष कवी गोविंद लहाने, रोहिणी दीक्षित या सर्वांचा पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आलं आणि त्यानंतर दीपप्रज्वलन करण्यात आलं आणि त्यानंतर या प्रास्ताविक झालं आणि त्याच्यानंतर मग पुस्तकाचं प्रकाशन करण्यात आलं. त्यामध्ये पैंजणाचा नाद, मी भावनेला शब्द दिले, अपूर्वाई, मनास झोंबतो गारवा या विविध पुस्तकांचं प्रकाशन देखील या कार्यक्रमामध्ये करण्यात आले.
मान्यवरांच्या शुभ हस्ते झालेला आहे.
कवी सरकार जरा इकडे या फोटोसाठी.
प्रकाश बोंगाले आपणास विनंती आहे की समोर यायचे.
फोटो
संपन्न होत आहे. आजच्या कार्यक्रमाचा विशेष अंक सर्वांना मिळणार आहे.
कवी सरकार वाचन मंदिर इंगळी व काशीनाथ आव्हाड फिल्म प्रोडक्शन अहिल्यानगर यांच्या संयुक्त विद्यमाने होत असलेला 26व्या मराठी ग्रामीण साहित्य संमेलनाचा हा सोहळा पार पडत आहे. आणि या साहित्य संमेलनाचे स्वागताध्यक्ष म्हणून मी प्राध्यापक अमरनाथ कांबळे. वेळेअभावी जास्त बोलू शकत नाही, पण त्या प्रास्ताविकामध्ये शेवटी.
आणि तदनंतर खरं तर तुम्ही सकाळपासून आतापर्यंत संपूर्ण कार्यक्रमाचं उत्तम पद्धतीने निवेदन सुंदर पद्धतीने केलं, त्याबद्दल आपल्याला खूप खूप धन्यवाद देतो. आणि लगेचच या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाच्या
आणि खूप मोठे श्रीमंत आहेत हे मला माहिती आहे. थोडेच बोलते मी. असेच त्यांचे कार्य पुढे जात जावावे आणि असेच त्यांचे नाव मिळवावे हेच माझी खूप अपेक्षा आहे. अंबाबाई मंदिरामध्ये येऊन मी हे देवाजवळ मागते की ह्याच्या पुढच्या वर्षी जो कार्यक्रम होईल ह्याच्या आणि मोठा सरांचा कार्यक्रम व्हावा आणि त्या कार्यक्रमासाठी आमच्या छोटे कवी कलाकार जे पुस्तके वगैरे लिहिलेले आहेत त्यांनी सहकार्य करून सरांचे नाव कमावे हेच माझे सांगणे आहे. एवढेच बोलून माझे बोलणे थांबवते. ಜೈ ಜೈ ಮಾಡ್ತೀನಿ. ಜಾಸ್ತಿ ನಾ ಇರೋದು ಪಾಲಿಟಿಕ್ಸ್ನಲ್ಲೇ, ಅಂದ್ರೂ ಭಾಷಣ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೀನಿ, ತಪ್ಪು ತಿಳ್ಕೊಬೇಡ್ರಿ. ಇಲ್ಲಿ ಸ್ಟೇಜ್ ಮೇಲೆ ಇದ್ದವ್ರಿಗೆ ಎಲ್ಲರಿಗೂ ಮನಸ್ಸು ಆ ಒಂದು ವಿಚಾರ ಇಟ್ಕೊಂಡು ಇಲ್ಲಿ ಬಂದಿದ್ದಾರೆ. ಎಲ್ಲರಲ್ಲೇ ಇರ್ತಾರೆ, ಈ ತರ ಇಲ್ಲ ನಮ್ಮ ಪಾಲಿಟಿಕ್ಸು. ಇಲ್ಲಿ ಬೇರೆ ಬೇರೆ ತರ ಪ್ರೋಗ್ರಾಮ್ ಇರುತ್ತೆ. ಅದಕ್ಕೆ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರಲ್ಲೇ ಇರೋದು ಜಾಸ್ತಿ ಕವಿ ಕಲಾಕಾರ ಪ್ರತಿಯೊಂದು ಮಾಧ್ಯಮದಲ್ಲಿ ಬೆಳಿಬೇಕು ಅನ್ನೋದು ಫಿಲ್ಮ್ ಇಂಡಸ್ಟ್ರಿಗೆ ಒಂಥರ ನಮ್ಗೆ ಖುಷಿ ಅಲ್ಲ. ಅದೇ ಪ್ರತಿಯೊಂದು ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಅಟೆಂಡ್ ಆಗ್ತೇವೆ ಪ್ರತಿಯೊಂದು ಕಷ್ಟದಲ್ಲಿ.
सरकार स्वाभिमानी वाचन मंदिर इंगळी आणि काशीनाथ आव्हाड फिल्म प्रोडक्शन.
आहे. आणि या सर्व कलावंतांचं चित्रपट अभिनेत्या आमच्या सहकारी खरं तर ज्यांनी अनेक वेळा आम्हाला खूप काही गोष्टी शिकवल्या, त्याचप्रमाणे त्यांच्या बरोबर आजच्या कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या विशेष आकर्षण माननीय जीविका सोनार नाशिक सिने अभिनेत्री आपणास विनंती आहे की आपण या सर्व साहित्य संमेलनातील कलाकारांना मार्गदर्शन करायचं आपलं मनोगत.
नमस्कार. मी अभिनेत्री जीविका सोनार. कोल्हापूरच्या महालक्ष्मीला आणि माननीय जे मान्यवर आहेत त्यांना सगळ्यांना माझं नमस्कार.
काशीनाथ सरांनी आणि आपले सरकार सर आहेत त्यांनी मला इथे इन्व्हाइट केल्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करते. आणि त्याचप्रमाणे आपले जे अजून पैंजणांचं नाद आणि बरेच काही पुस्तकं प्रकाशित झाले आहेत, ते आपण आता कवी संमेलन आहे तर त्यांचे दोन दोन शब्द आपण ऐकूया आणि त्याचा आस्वाद घेऊया. Thank you so much.
ते कवी सरकार. आजच्या कार्यक्रमाचे स्वागत अध्यक्ष प्राध्यापक अमरनाथ कांबळे सर, आजच्या कार्यक्रमाच्या उद्घाटिका ज्या कर्नाटकातून इथे आलेल्या आहेत, ज्यांनी दोन भाषेमधून आपल्या समोर संवाद साधलेला आहे, अशा डॉक्टर रोहिणी दीक्षित मॅडम, ज्यांच्याकडे पाहिल्याच्या नंतर वाटतं की यांनी खूप कुठेतरी उत्कृष्टरित्या काम केलेलं आहे. त्यांचं सोशल वर्क, सामाजिक कार्य अतिशय उत्कृष्ट आहे. त्याचबरोबर आजचे प्रमुख मार्गदर्शक सिने कलाकार, विविध मालिकेमध्ये ज्यांनी उत्कृष्टरित्या सादरीकरण केलेलं आहे आणि सध्या त्या करतही आहेत, अशा नाशिकच्या जीविका सोनार मॅडम. लागू नये, वादळाच्या संगतीला कोणीच लागू नये, लहान वादळे सुद्धा मोठ्या मोठ्या वादळात समाविष्ट होतात. मनाच्या मनामध्ये आणि गाभाऱ्यामध्ये आणि पावलाने नव्हे तर शब्दा शब्दाने घर करणारी माणसं कित्येक मी पाहिली, पण असा माणूस मी कधी पाहिला नाही ज्याने 25 संमेलनं गाजवली. आणि आज हे 26वं संमेलन होतं. मला या ठिकाणी अध्यक्ष म्हणून एका लहान माणसाला मोठं करण्याचं आणि त्यांनी मला एका मोठ्या व्यासपीठावरती ही दुसऱ्यांदा संधी दिलेली आहे, पुन्हा एकदा संधी दिलेली आहे. 17व्या ग्रामीण मराठी साहित्य संमेलन जे इंगळी इथे झालेलं होतं त्याचाही मी अध्यक्ष होतो. आज पुन्हा एकदा मी अध्यक्ष म्हणून तुमच्या समोर उभा आहे. एका लहान माणसाला मोठं करण्याचं काम नेहमीच कवी सरकार करत.
अध्यक्ष म्हणून लाभलेले आदरणीय कवी गोविंद त्र्यंबकराव लहाने हे परभणी जिल्ह्यामधून आलेले आहेत. त्याचप्रमाणे या संमेलनाच्या उद्घाटनासाठी आपल्याला डॉक्टर रोहिणीताई दीक्षित या उद्घाटक म्हणून लाभल्या. त्याचप्रमाणे संमेलनाचे मी एकटा काही करू शकत नाही. आज रोजी लोकांना साधे तंबाखू सुद्धा दे म्हणजे लोक नाही म्हणून जातात, पण तुम्ही सगळी या संमेलनाला मदत करून इथं पण येतात, याबद्दल तुमचं सर्वांचं या संमेलनानिमित्त आभार मानतो आणि असंच पुढे सहकार्य करत चला.
पहिल्या सत्रानंतर अहिल्यानगर येथील बाळासाहेब देशमुख यांनी कथाकथन सादर केलं आणि त्यानंतर भोजनाची वेळ झाली.
एवढं घायाळ करणारी मुलगी आणखीन काय विचारते म्हणून मी पण चिंतेत पडलो. तसं मी म्हणालो, बर विचार, काय कोडे आहे? मग ती मला म्हणाली, एक सांगा आजोबा, पांढऱ्या गाईचं दूध पांढऱ्या रंगाचं, पांढऱ्या गाईचं दूध पांढऱ्या रंगाचं, तर तांबड्या गाईचं दूध कशा?
दीक्षित मॅडम.
या कवी संमेलनामध्ये कवी सरकार यांचं पैंजणाचा नाद या पुस्तकाचं प्रकाशन झालं. त्याचबरोबर मी भावनेला शब्द दिले, अपूर्वाई, मनात झोंबतो गारवा अशा विविध पुस्तकांचं प्रकाशन करण्यात आलं आणि प्रकाशन हे राजेंद्र फंड यांच्या हस्ते झालं आणि त्यानंतर सर्वांना भोजनाचा लाभ देण्यात आला.
दीक्षित मॅडम.